नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. होणार होणार म्हणून गेली चार पाच दिवस चर्चेत असलेला महाराष्ट्र महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार अखेर आज पार पडला. दुपारी चारला होणारा हा शपथविधी समारंभ साधारणतः सव्वा चार ते चार वीसच्या दरम्यान सुरू झाला आणि पार तो सव्वा सहा पर्यंत चालला. आज एकोणचाळीस आमदारांना शपथ राज्यपालांनी शपथ दिली. त्यात तेहतीस जणांना <clears throat> cabinet मंत्री म्हणून आणि सहा जणांना राज्यमंत्री म्हणून शपथ देण्यात आली. <clears throat> त्या एकोणचाळीस जणांत पंकजा मुंडे या विधान परिषदे सदस्य असून बाकी अडोतीस मंत्री हे विधानसभेचे सदस्य आहेत. आजच्या शपथविधी सोहळ्यात सर्वप्रथम चंद्रशेखर बावनकुळे यांनी शपथ घेतली. त्यानंतर <clears throat> number आला तो राधाकृष्ण विखे पाटला. त्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ, त्यानंतर भाजपचे चंद्रकांत पाटील, पुढे गिरीश महाजन अशा क्रमाक्रमाने शपथ शपथविधी होत गेले आणि शेवटची शप शपथ शिवसेनेच्या <clears throat> Yogesh Ramdas Kadam यांची झाली. या मंत्रिमंडळात भाजपकडून पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर चाकोरे आणि राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे या चार चार महिलांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळं आता या चार लाडक्या बहिणी महायुतीच्या या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असणार. त्या चारपैकी तिघी जणी कॅबिनेट असतील, मंत्री असतील, तर माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत. <clears throat> आजच्या या शपथविधी कार्यक्रमात शिवसे भाजपच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादीच्या नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल राधाकृष्णन यांनी या सर्व मंत्र्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. शपथविधी कार्यक्रमाला मोठ्या मोठ्या संख्येने लोक पण उपस्थित होते. त्यात साहजिकच या नव्या मंत्र्यांच्या समर्थकांची संख्या जास्त.
ऐनवेळी मंत्री कोण होणार हे जाहीर केल्यामुळे अनेक नव्या मंत्र्यांच्या समर्थकांना मंत्री पदाच्या शपथविधीला उपस्थित राहता आलं. आजच्या या याच्यात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आणि महायुती अशा चारही मंत्रिमंडळात राहण्याचा विक्रम पण दोघा तिघांनी केलेला आहे. तर गणेश नाईक तब्बल एक दशकानंतर परत मंत्रिमंडळात आले. मात्र आजच्या या <clears throat> शपथविधीच्या शपथविधीच्या यादीत जे ज्यांना शपथ दिली त्या यादीत राष्ट्रवादीकडून आर्मस्ट्रॉंग म्हणून ज्यांची ओळख आहे असे ओबीसींचे नेते, ज्येष्ठ आमदार, ज्येष्ठ मंत्री, माजी मंत्री म्हणा छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील त्यांना संधी मिळाली. त्याचबरोबर उदगीरमधून राष्ट्रवादी अजित पवारांचेच विजयी झालेले संजय बनसोडे यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलं नाही. तर इकडं भाजप <clears throat> Sudhir Mungantiwar, Ravindra Chavan अशा अगदी <clears throat> दिग्गज नेत्यांना स्थान मिळवता आलं. तर खास बाब म्हणजे शिवसेनेत ज्या त्या बंडाच्या वेळी एकनाथ शिंदेच्या अगदी खांद्याला खांदून लढ लढलेल्या तानाजी सावंतांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही आणि <clears throat> सत्तारांनाही जागा भेटू शकली नाही. यावरून कुठं धुसफूस तर काय सुरू होईल की काय अशीही शंका अनेका अनेकांच्या मनात असून एका विदर्भातील शिवसेनेच्या आमदारांनी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा एकनाथ शिंदेकडे पाठवून दिला. ही नुसती चुणूक असं आहे असं दिसतंय. धाराशिव जिल्ह्याच्या दृष्टीनं मी सकाळच्या <clears throat> याच्यात म्हण व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे नारळच नशिबी आला आहे ना. भाजपनं सल सलग दुसऱ्या वेळी कमळ चिन्हावर निवडून आलेल्या आणि तीन वेळेस विधानसभा सदस्य आणि दोन वेळेस विधान परिषदेचे सदस्य असलेल्या राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांना ही मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. त्यामुळं या धाराशिव जिल्ह्यातील चार पैकी दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, तर दोन महायुतीचे, त्यात एक शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे तानाजी सावंत आणि दुसरे भाजपचे राणा जगजितसिंह पाटील. या दोघांनाही या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळालेलं नाही. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष पक्षाच्या प्रमुखांनी पक्षप्रमुखांनी म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी ज्यांनी आज मंत्री पदाची शपथ घेतली आहे अशा आपल्या सदस्यांकडून हमीपत्र लिहून घेतलं असून अडीच वर्षानंतर मंत्रिमंडळात फेरबदल करण्याचे अधिकार त्यांना त्यांनी दिले आहे. त्यामुळं मंत्रिमंडळात ज्यावेळेस ही खांदेपालट होईल त्यावेळेस कदाचित धाराशिव जिल्ह्याचा नंबर लागू शकेल अशी शक्यता आहे. शिवसेनेला जी मंत्रिपद महायुतीत मिळाली आहेत ती बारा आहेत आणि आज त्यांच्या अकरा सदस्यांनी शप शपथ घेतली असून त्यांची एक जागा शिल्लक आहे. तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पण एक जागा शिल्लक आहे. त्यामुळे आता पुढं काय घडतंय आणि <clears throat> कोणाला कोणकोणती खातं मिळतील हे आज रात्री स्पष्ट होईल किंवा ते कदाचित उद्या सकाळी ते खाते वाटप जाहीर होईल आणि राज्य सरकारचा कारभार चालू खऱ्या अर्थानं चालू होईल असंच वाटतं. आज तूर्त आजच्या या शपथविधीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे उपस्थित होते. तब्बल तेहतीस वर्षानंतर संपूर्ण मंत्री मंत्री संपूर्ण म्हणता येणार नाही, पण मंत्रिमंडळाचा विस्ताराचा शपथविधी सोहळा नागपूर येथील राजभवनावर पार पडला. मात्र तेहतीस वर्षापूर्वी ज्या एका मंत्र्यासाठी शपथविधी झाला होता त्या छगन भुजबळांना यावेळी नागपुरात शपथ घेऊन सलग दुसऱ्या वेळी नागपुरात शपथ घेण्याचा त्यांना विक्रम आपल्या नावे नोंदविता आला नाही, हे तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.